तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. म्हणजे आता वाजलेले आहेत अकरा वाजायला आले. तर अं, तुम्हाला माहितीच आहे, मी आता गावाला आलेले आहे. कालचं तुम्ही व्हिडिओ कुणी कुणी पाहिले की माझ्या बहिणीच्या मुलीचं लग्न आहे. तर कुणी कुणी कमेंट टाकली की लग्न कोणाचं आहे ताई, तर दाजी कुठे आहे? तर दाजी आहे तर पुण्यालाच, त्यांना काय सुट्टी नाही, लग्नाला येतील आदल्या दिवशी. मी आणि माझा मुलं आले तिकडं. आणि माझी बहीण आहे दौंड, दौंड दौंड तालुक्यातली बहीण आहे दौंडची. आणि मोठी बहीण आहे ही मोरगाव सुप, आपलं गणपती मोरगावचा मानाचा गणपती. तिथले एक पाच सहा किलोमीटर इथून, अं, सहा सात किलोमीटर मोरगाव आहे इथून, मोरगाव सुप सगळ्याला माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अं, हे होते इकडं शेती बघा इकडं कशी फुलली. आता पावसाळ्याच्या वर्षी पाऊस खूप झालेला आहे. ही सगळी शेती अशी इकडं माझ्या बहिणीची बघा. आणि असं असंच मस्तपैकी असं इकडं शेतामधूनच असं इकडं सुपं गाव आहे. साईडला हे हे स्कूल सुप्यातलं नवीन स्कूल बघा हे बांधलेलं इकडं मोरगाव सुप्यातलं आपलं कॉलेज आहे. आणि इकडं बघा शेतात लोकं कशी कामं करतात इकडं दिसतंय का इकडं तुम्हाला? बॅक कॅमेऱ्याने थोडंसं बघा तुम्हाला शेतीचं गावाकडचं वातावरण. अं, ही शेती अशी इकडं ही ज्वारी बघा, एवढ्याला ज्वारी झाल्यात. अशी चिंचची झाडं, आंब्याची झाडं, शेवगा, इकडं चिकूची झाडं, ही ज्वारी, ही गहू, हा हे गहू. आणि असं गुरांचं गवत, इकडे ही मका. आणि हे आहे मस्त हे कॉलेज सुप्याचं, हे कॉलेज इकडं असं कॉलेज चालले बनायचं. हे नवीन झालं झालं इकडं, इथं कॉलेज चालू झाले सुपाचं, पूर्ण अकरावीपासून पूर्ण शिक्षण इथं. इकडं बारामती तालुक्यात अजितदादांनी ह्यांनी चांगली अशी सोय केलेली आहे आणि मुलांसाठी शिक्षणासाठी बी. कसं वाटतं व्हिडिओ नक्की सांगा. बाय. इकडं आम्ही असे बघा आज कपडे बिपडे सगळं काम झालेले, वरती सगळे जास्त पाहुणं असले कसं वर टाकायला लागते इकडं. माझी बहीण बाय म्हणते हळूच, तर असू द्या, नक्की सांगा. बाय सगळ्यांना. दाजींचा फोन यायला लागला, फोन करते.